ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना धडा शिकवण्यासाठी भाजपने मोठी खेळी खेळत 2.5 वर्षांपूर्वी शिवसेना पक्ष फोडला. त्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीतील राज्यातील सरकार पाडत एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदी विराजमान केले. पण 2019मध्ये हेच शिंदे भाजपलाही मुख्यमंत्री म्हणून नको होते, असा खळबळजनक दावा ठाकरे गटाचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी केला आहे. आज प्रसारमाध्यमांशी बोलताना राऊतांकडून याबाबतची माहिती देण्यात आली. शिवसेनेने 2019मध्ये शिंदे यांना विधिमंडळ नेते करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार त्यांना मुख्यमंत्री करण्याची चर्चा सुरू झाली होती. पण तेव्हा 2019मध्ये आधी शिवसेना भाजपमध्ये मुख्यमंत्रीपदावरून वाद सुरू होता. त्यावेळी शिवसेनेने विधिमंडळ पक्षनेतेपदी शिंदे यांची निवड केली, परंतु शिंदे यांना मुख्यमंत्री करण्यास भाजपचा विरोध होता. शिंदे ज्युनियर आहेत, त्यांच्या हाताखाली आम्ही काम करणार नाही, अशी भूमिका त्यांनी घेतली होती, असा दावा राऊत यांनी केला. तर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी आम्हाला निरोप पाठवला होता. दिल्लीचा निर्णय काय येईल ते आम्हाला माहिती नाही, परंतु आम्हाला शिंदे मुख्यमंत्री चालणार नाहीत. शिंदे यांना मुख्यमंत्री करण्यास देवेंद्र फडणवीस, अजितदादा, गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार यांच्यासह भाजपच्या राज्यातील वरिष्ठ नेत्यांनी विरोध केला, जे आता महायुतीत मंत्रिपदावर आहेत. शिंदे कोणालाच नको होते. शिंदे यांच्या कामाची पद्धत कोणाला नको होती. आम्ही तर शिंदे यांना विधिमंडळ पक्षाचे नेते केले होते, त्यामुळे ते मुख्यमंत्री होऊ शकले असते, परंतु भाजपने विरोध केल्यामुळे तो निर्णय झाला नाही, असा गौप्यस्फोट राऊत यांनी केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.